खंदानी पक्ष शरद पवारचा.
बर.
हा नाही, ढंग ढिंग नाही तसली.
ओमराजे चालला.
हा, omraje चालणार, लय मताने येणार आहे, वाघ आहे ती. अहो,
आता फक्त एक शेवटचं तुम्हाला दाखवणार आहे साहेब. परवा त्यांची रॅली झाली आणि त्या रॅलीत एक माणूस गेलं, त्यांचाच गमजा घातलाय, त्यांचीच टोपी घातली आहे, त्यांच्याच प्रचारासाठी गेलं. तिथे एका पत्रकाराने याला विचारलं की काय कस काय वातावरण, ती काय म्हणताय ऐका जरा शांततेत.
शरद पवारचा.
यावेळेस खासदार कोण होणार वाटतं तुम्हाला?
ह्याच खास डोळ्या शहर ओमराजे होणार.
थांबा जरा, थांबा थांबा जरा, दम काढा रे.
उस्मानाबादला आहे, धाराशिवला आहे मी आता सध्या.
राष्ट्रवादी पक्ष कोणाचा?
हा, शरद पवारचा.
कोणाचा आहे?
खंदानी पक्ष शरद पवारचा.
बर. तुमचं गाव कोणतं आहे म्हणले?
टाकळी, टाकळी, कणगर टाकळी.
यावेळेस खासदार कोण होणार वाटतं तुम्हाला?
ह्याच खास डोळ्या शहर ओमराजे होणार.
कोण होणार?
ओमराजे.
किती मतांनी?
किती कमीत कमी 2च्या पुढून येईल साहेब फक्त.
बर. आता तुम्ही आलाय कोणाच्या प्रचाराला?
राष्ट्रवादीच्या.
कोणती राष्ट्रवादी?
ही अजित पवार गटाची राष्ट्रवादी.
मग तुम्ही म्हणताय की ओमराजे येणार, पण आलाय तुम्ही या पक्षात, म्हणजे इकडच्या प्रचाराला.
अहो कसं झालंय साहेब, तुम्हाला माहित आहे का, शरद पवारची राष्ट्रवादी आहे का? ही खंडारी राष्ट्रवादी आहे शरद पवाराची. आणि अजितदादाची राष्ट्रवादी आहे का? ही डुप्लिकेट राष्ट्रवादी आहे.
चोरली आहे म्हणतात सगळे.
हा, सगळी चोरलेली आहे राष्ट्रवादी. मग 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 हे बाणबी आला ना चोरून त्यांनी साहेब, बाणबी चोरून नेलं का?
चोरली असं वाटतं. शिवसेना कोणाची आहे?
शिवसेना बाळासाहेब, हिंदू सम्राट राजे बाळासाहेब ठाकरे यांचे चिरंजीव उद्धवजी ठाकरे साहेब. मग हा, मग
त्यांची आहे का? शिंदे सरकार म्हणते की आमची आहे.
हे नाही, शिंदे सरकार काय बी म्हणेल. ही ठाकरेची शिवसेना आहे, मग ठाकरे साहेबाची आणि शरद पवारची राष्ट्रवादी आहे. हा मग
बरं, यावेळेस मग महाविकास आघाडी का
ए थांबा थांबा,
नाही, आमच्याकडे इथं ओमराजे चालला पाहिजे.
ओमराजे चालला?
हा नाही, ढंग ढिंग नाही तसली.
ओमराजे चालला.
हा, omraje चालणार, लय मताने येणार आहे, वाघ आहे ती. अहो नुसता साधा फोन जर केला, मोटरसायकल पंक्चर झाली तर आमचा फोन उचलतोय ती. हा, मोटर omraje चालणार आहे इथं.
या मामा पुढे या.
हा मग
थांबा थांबा,
बघा 50,000 500 रुपये हजेरीने माणसं आणलेली आहे ती. काय?
तुम्ही ऐका ऐका जरा शांत बसा. त्यांना मामाला एकट्याला पुढे येऊ द्या फक्त. मला साहेब एवढं सांगायचंय, मला एवढं सांगायचंय की रोज हलगी वाचून 500 रुपये कमावणारा माणूस, पण साहेब त्यानं सुद्धा सांगितलं की खरी राष्ट्रवादी कुणाची आहे डुप्लिकेट राष्ट्रवादी कुणाची आहे.
आणि त्यांनी ही मुलाखत पत्रकाराला दिल्यावर त्याच्या घरी ही टोलदार गेले. त्यांना म्हणले, तुम्ही काय पाहिजे तेवढे पैसे घ्या, पण ही मुलाखत आम्हाला पैसे देऊन घेतली असं सांगा. ते बहादर हलगीवाला काय म्हणला साहेब, अ तुझ्या पैशाची हलगी तुझ्या रॅलीत वाजवून आले, आता मत कुणाला टाकायचं आहे हे अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं मला दिलाय आणि माझं मत मी ओम राजेला.